देगलूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी श्रीजा श्रीनिवास चन्नोजी यांच्या नावाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी नव्या चेहऱ्याला मिळणार संधी राजकारणातील अनुभवी लावतायत तर्कवितर्क देगलूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अनेक जन इच्छुक असले तरी काहीच्या राज आजवरच्या कार्यकर्तृत्वाचा मतदार सखोल अभ्यास करत असून उलटसुलट चर्चेला येत आहे उधान रामदास पेंटय्या चन्नोजी यांची पुत्नी श्रीनिवास पेंटय्या चन्नोजी यांची मुलगी श्रीजा यांनी भाजप पक्षाकडे ठेवला उमेदवारीचा प्रस्ताव देगलूर नगर परिषदेचे अध्यक्षपद हे ओबीसी महिलेला आरक्षित झाल्याने आता अनेक इच्छुक चेहरे या निवडणूक रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत परंतु मतदारांनी निष्कलंकित असा योग्य तो उमेदवार निवडून निस्वार्थ भाव जनसेवा करणाऱ्यांना संधी द्यावी अशी चर्चा जनतेतून येत आहे सर्वप्रथम मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा मागून आमचे सुवर्णकार परिवार सराफा व्यापारी परिवार आणि माझे जे काही व्यापारी बंधू आहेत त्यांच्या शु त्यांनाही शुभेच्छा आणि जे काय देगलोचे आमचे नागरिक आहेत त्यांनाही माझ्याकडून शुभेच्छा आणि शेतकरी मित्र त्यांनाही माझा शुभेच्छा आहे आणि सर्वप्रथम मला आमचे एक नवीन संघटना म्हणून आम्ही तयार केलेला आहोत त्या दिल्लीची आमची एक संघटना आहे जनशक्ती जनसंरक्षण मिशन म्हणून आणि ते नीती आयोग आयोगला आटेच आहे आणि ते महाराष्ट्र रजिस्ट्रेशन म्हणून आम्ही परवाच नुकतंच आमचं एक आठ दिवसाखाली झालेलं आहे त्याच्या महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे आणि आमची संघटना शेतकरी जे आत्महत्या करतात त्यांच्यावर राहील आणि भ्रष्टाचार जे आहे त्यांच्यावर एक मुद्दा म्हणून आम्ही काम करणार आहोत आणि प्रत्येक गावातून आम्ही एक दोन कार्य कार्यकारींना निवड करून आमचे पुढचे कार्यक्रम चालू करणार आहोत आणि दुसरा एक विषय आहे आज देगलूरमध्ये देगलूर शहरामध्ये जे वातावरण बनलेलं आहे एक नगराध्यक्ष उमेदवारसाठी आणि माझं असं म्हणणं आहे देंगलोर नगर परिषदमध्ये आत्तापर्यंत जे निवडून आलेले उमेदवार आहेत ठीक आहे मी त्यांच्याबद्दल काही बोलत नाही परंतु सध्याचं वातावरण असं आहे ओबीसीला सुटलेली जागा आहे आणि त्या लढाईमध्ये खूप मोठे मोठे लोक आहेत आणि कुठला तरी साधारण व्यक्तीला आणि एक सर्वसामान्य व्यक्तीला भा तिकीट देण्याची एक मी अपेक्षा जाहीर करतो आणि आता सध्याच्या पोझिशनला राजकारण एक फार मोठा धनाड्यांचं झालेलं आहे आणि आज सर्वसामान्य जनतेमधून निवडून येण्याची एक प्रक्रिया आहे जर देगलूर शहरामध्ये एक चांगला व्यक्तिमत्व असलेले उमेदवारला जर निवडून दिला तर त्याचा फार चांगला परिणाम पुढे आपण बघणार आहोत आता बेंगलोर शहरामध्ये खूप बुद्धिजीवी वर्ग आहेत परंतु या शहरामध्ये शे सामील होताना त्यांना खूप विचार करून यावा लागतो त्यांच्यासाठी त्यांनी कुठलाही राजकारणामध्ये भाग घेत नाही मित्रांनो आज बेंगलोर शहर एक आपला सुंदर शहर आहे त्या सुंदर शहरासाठी एक असा माणसाला आपल्याला निवडून द्यायचा आहे त्याचा चरित्र क्लीन असो आणि त्याचं काम एक सुंदर असो असा व्यक्ती आपल्याला पाहिजे आणि माझी एक विनंती आहे देगलूर शहराचे प्रत्येक नागरिकांना प्रत्येक समाजाला प्रत्येक गटाचे वर्गाचे लोकांना माझी खूप विनंती आहे की तुम्ही एक उमेदवार निवडताना एक चांगल्या प्रतिमेचा उमेदवार निवडून द्यावे हे माझी एक वैयक्तिक विचार आहे आणि ते विचाराला तुम्ही एक प्रामाणिकपणाने विचार करून आपल्या देगलूर कसा विकास होईल आणि कसा आपला देगलूरचा एक पुढी देगलूरला पुढे ने नेण्यासाठी कुठलाही आता खूप योजने आहेत खूप आणि देगलूरचा विकासासाठी काम टप झालेले आहे त्याच्यासाठी सुशिक्षित उमेदवार आपल्याला गरजेचा आहे त्या माध्यमातून माझी भाजप पक्षाला विनंती आहे माझी मुलगी इंजिनियर आहे आणि त्या मुलीला मी भाजप पक्षासाठी मी उमेदवार म्हणून मी द्यायला तयार आहे जर पक्षाने याच्यावर विचार केले तर ते एक चांगला एक निर्णय होईल आणि या देगलूर शहराचा उमेदवार म्हणून आमचे मुलगी श्रीजा चन्नोजी यांचं नाव मी ऑलरेडी दिलेलं आहे तर देगलूरच्या जनताला माझी अशी विनंती आहे तुम्हाला कुठला उमेदवार पाहिजे हे तुमच्या निर्णयामध्ये आहे जर देगलूरचा विकास देगलूरचा एक चांगला काया पलट करणारा उमेदवार जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं विचार करून देगलूरला कसा पुढे आणता येईल ते तुम्ही विचार करून आपला प्रत्येक वोट आज फार किमतीचा ठरलेला आहे कुठलाही पैशाचा बली न पडता आपल्याला एक चांगला उमेदवार निवडून द्यायचा आहे एवढा माझा जनताला आणि प्रत्येक नागरिकांना विनंती आहे तुम्ही आताच म्हणालात की देगलूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी तुमच्या मुलीचं मुलीसाठी भाजप पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे काय वाटतं की भाजप पक्ष आपल्याला या आपल्या मुलीसाठी उमेदवारी देईल का मला असं वाटते की देगलूर शहरामध्ये खूप बुद्धी बुद्धिजीवी वर्ग आहेत परंतु आपल्यासारख्या एक सामान्य माणसाला तिकीट देण्यासाठी वरचे वरिष्ठ मंडळ विचार करावा कारण का या कुठलाही त्यांचा उमेदवाराला निवडून आणायची ताकद त्यांच्यामध्ये आहे भाजप पक्षामध्ये एक उमेदवारांना निवडून आणायची एक ताकद त्यांच्यामध्ये आहे तर त्यांच्या घरचा उमेदवार समजून जर त्यांनी जोर लावला तर बिलकुल आम्ही आमची मुलगी निवडून येऊ शकते रामोजी चंद्रोजी पेंटे हे नाव अशोकराव चव्हाण म्हणजे भाजपाचे जे खासदार आहेत हे नाव त्यांच्या निकटवरती आणि तुम्ही त्यांचे संबंधित आहात एक मित्रत्वाचा नाता आहे आणि अशोकराव चव्हाण हे तुमच्या बाजूने झुप्त माप देतील का काय वाटतं आता कसं आहे गेले तीस पस्तीस वर्षापासून मी अशोकरावचा कार्यकर्ता म्हणून जीव लावलेला आहे आमच्या वडिलापासून आम्ही त्यांना सोडलेलं नाही कुठलाही आता काँग्रेस पक्षामध्ये आम्ही होतो परवा आम्ही दोन वर्षाखाली साहेबांनी आदेश दिले की तुम्ही भाजपमध्ये या तर त्यांचं आम्ही एकदम पालन करून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आता त्यांना एक असा विचार करायला पाहिजे की आपण एक चांगला घरातला चांगला उमेदवारला तिकीट देऊन निवडून आणू आता हे त्यांच्या दृष्टिकोन बघितले तर आम्ही ते त्याच्यामध्ये बसणार आहोत म्हणजे तुमचे आणि त्यांचे राजकीय संबंध चांगले आहेत परत तुम्हाला ही संधी त्यांनी देतील ही आशा वाटते मला मला तर शंभर टक्के खात्री आहे आणखी दुसरी एक गोष्ट देगलूर जनतेमध्ये देगलूर शहरामध्ये आणि देगलूरचे नागरिकमध्ये देगलूरची जनताचं एक असा कौल आहे की एक चांगला प्रतिमेचा व्यक्ती आम्हाला पाहिजे आता आम्ही खूप बघितलेले आहोत त्यासाठी एक चांगल्या प्रतिमेचा व्यक्ती आम्हाला द्या असा देगलूरची जनताची एक बाई आहे त्यासाठी अशोकराव साहेबांना साहेबसुद्धा आम्हा आमच्या नावाचा विचार करून त्यांनी निर्णय घ्यावा हे माझी विनंती राहील अशोक राव भाजपने तुम्हाला तिकीट दिला संधी दिली तर तुमची लढाई कोणासोबत राहते लढाई म्हणून आम्ही फक्त आपला पक्ष कसा निवडून आणता येईल आणि आपला उमेदवार कसा निवडून आणता येईल त्याच्यावर आम्ही लक्ष घालणार अगर बीजेपी का तिकीट नाही मिळाला तो आपका अपक्ष लढण्याची तयारी आहे का आता आता जे चर्चा चालू आहे आता इलेक्शन इलेक्शन आणि आपल्या देगलूरमध्ये इलेक्शन म्हणले तर फार मोठा नोटोंचा व्यापार करून ठेवलेला आहे आणि त्या याच्यामध्ये आम्ही बसत नाही जर ते जर तिकीट जर दे गेले तर ते विचार आम्ही नंतर करू धनधानग्यांसोबत आपली ही लढाई होणार आहे तर यासाठी आपली काय रणनीती असणार आहे माझा एकच आहे की एक सामान्य व्यक्ती आणि एक नागरिकांचा व्यक्ती आणि कुठल्याही गोष्टीला आम्ही कमी पडणार नाही पैशाला कमी पडत असेल तर ते गोष्ट वेगळी आहे परंतु कुठल्याही कार्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही आणि त्या ते चरित्र आमच्यामध्ये आहे देगलुर के विकास कामों के लिए आपके पास आगे के लिए क्या प्रोग्राम है अगर नगर अध्यक्ष पद आपको मिलता है तो आप पब्लिक में कौन से मुद्दों के ऊपर इलेक्शन लड़ेंगे पहली बार तो विकास का काम और देगलोर शहर के स्वच्छता के बारे में और देगलुर शहर में औद्योगिक प्रश्न जे देगलुर शहरा मधी जे बेकारी वाढ़ है ज्यादाबद्दल विचार करूँ आनी स्वच्छते बदल विचार करूँ जर योग आला तर आम्ही मोदीपर्यंत जाऊन प्रधानमंत्री मोदी साहेबापर्यंत जाऊन आमची बरोबर आमचे प्रश्न मांडणार गेल्या अनेक वर्षापासून गटर योजनाचं काम आतापर्यंत पूर्ण झालं नाही त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही आता बघा ते गेले काही वर्षापासून ते आता ते जे नगराध्यक्ष इथं होते आणि पहिलेपासून जे पेंडिंग कामं आहे हे प्रश्नाला मी उत्तर देऊ शकत नाही हे उत्तर त्यांच्याकडंच आहे आत्तापर्यंत देगलूर नगर परिषदेवर अण्णादादांचं राजकारण चालत आलेलं आहे आणि धन दांडग्यांचं राजकारण होतं मग आता तुम्ही एक सामान्य कुटुंबातून आणि निष्कलंक म्हणून तुम्ही रेंगणांमध्ये उतरणार आहात तर तुमची लढाई धणडणग्यासोबत रा असणार आहे तर त्याबद्दल आपण काय आहे तर कसं आहे मी पहिलेसुद्धा त्याचं उत्तर दिलो तरीही आताही पुन्हा देतो तर हे आपल्या जनतेने विचार करायचा आहे आज एवढा मोठा वीस वर्षापासून जे इलेक्शनमध्ये वाढत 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 पैशाचा इथपर्यंत आलेला आहे की आपण पैसे घेऊ की एक चांगला माणसाला घेऊ हे आपल्या देगलूरच्या जनतेने विचार करायला पाहिजे की आता पैसा खूप झाले आम्हाला आम्हाला च चा, चांगला व्यक्ती पाहिजे असा जर लोकांनी विचार केले तर शंभर टक्के आमचा विजय आहे राईट right.